महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा विचार करून भुजबळ व पडळकर यांनी वंचित बहुजन आघाडीत सामील व्हावे, आम्ही त्यांचं स्वागत करू. डॉ नितीन ढेपे, वंचित बहुजन आघाडी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य. MAHARASHTRA POLICE TIMES आणि धनगर शक्ती न्यूज परिवाराच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आदरणीय डॉ नितीन ढेपे साहेब यांचा सत्कार. सत्काराला उत्तर देताना ते म्हणाले. यावेळी MAHARASHTRA POLICE TIMES आणि धनगर शक्ती न्यूजचे मुख्य संपादक उमेश काळे साहेब, सहसंपादक विनायक नंदाल, उपसंपादक झाकीर शेख, सहसंपादक RS Gaikwad, Rohit Pardeshi, Arvind Kadam, Manisha Gurav madam, Swapnil Kamble, Amit Rathod, Ramesh Daggari, Bengiri, Prasad Sarwale, Naresh Kapse, सर्व सोलापूर शहरांमधील प्रतिनिधी उपस्थित होते. डॉ नितीन ढेपे यांच्याशी संवाद साधला त्यावेळी ते बोलत होते. आजपर्यंत सर्वच प्रस्थापित पक्षांनी ओबीसी समाजाच्या मतावर डोळा ठेवून ओबीसी समाजाचा वापर करून घेतला. समाजाचे बोलके नेते यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे. समाजाच्या हितासाठी भुजबळ व पडळकर साहेब यांना मी ओबीसी या नात्याने नम्र आवाहन करतो की त्यांनी समाजाच्या भविष्यातील हितासाठी वंचित बहुजन आघाडी भक्कम पर्याय आहे. त्यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षात यावे, आम्ही त्यांचं स्वागत करू, असे आवाहन त्यांनी केले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी व शक्य तिथे खांदेपालट करून अनेकांना जबाबदारी देऊन ओबीसी आणि दलित समाजातील नेतृत्वांना संधी देण्यात येईल, असेही ते म्हणाले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.